सर्व काही ठरलं होतं बरं का. आज सोमवार आणि आजच्या दिवशी आम्ही भेटणार होतो महिला मंडळामध्ये. तर मी काय माझं एकटं जाणार होतो, माझं कुणी नाही आहे बरं का. माझ्या लेकरांना, माझे लेकरं मी, आम्ही एवढंच जाणार होतो. तर तिथं तिचे आईवडील ते कोण कोण येणार असतील ते येणार होते. आणि त्यांनी तो त्यांचा कोण नातेवाईक म्हटला होता, त्यांनी आज येतो आम्ही असं बोलले होते. पर अचानक त्यांना आता कॉल केला आम्ही, तर म्हटलं त्यांनी की नाही येणं होतं आम्हाला, त्यांचं कोण पाहुणी का कोण डिलिव्हरी झाली आहे म्हणे, ते तिकडं चाललेत. आता मला सांगा मग काय एवढं वेळ काय तिथं फक्त तिला यायचं का नाही एवढंच बोलायचं आहे, बाकी काय नाही. आणि ते काय मला लिहून मागायलेत, त्यांना मी म्हटलं पण तुम्हाला काय लिहून द्यायचं ते लिहून देतो मी. माझ्याकडनं त्यांना काय लिहून घ्यायचं हे मला काय माहीत नाही, त्यांच्या कोणत्या अटी आहेत का आहेत. बरं मी त्यांना म्हणायला लागलो आहे तुम्ही या 5 मिनटं तिथं काय फक्त बोला साहेबांसमोर, हां तेवढं बोलून का आहे ते मिटवून घेऊ. मग एवढं रिक्वेस्ट करायलो आहे तरी पण नाही म्हणतात ते, जमत नाही आम्हाला, दवाखान्यात जायचं आहे. आता काही दवाखान्यात किती वेळ लागतो आहे, फक्त जाऊन भेटायचंच असेल की भेटा की, पण हे आमचं कसं होणार? त्यांच्या सवडीनुसार ते आम्हाला बोलवणार करणार. मला न धड कामाला जायचं सुचायला गेलं आहे, काय सुद्धा सुचना मला. माणसाच्या डोक्यात टेन्शन असलं कोणतंच काम सुचत नाही. आणि माणसावरती एकदा संकट आलं तर संकट धडा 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 एवढे येतात ना की बास. आता मला सांगा, रोज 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 मी एक आशा पकडून बाबा ती येईल ती येईल ह्या आशेवरती राहणार. तिनं मला धड म्हणे तिथं यावं का आहे ते बाबा मला यायचं आहे नाही यायचं आहे सांगून टाकावं. तिला यायचंच नसेल तर आता मी तर काय करणार आहे, बळजबरीनं शेवटी तिला उचलून आणू का मी? माझे तिन्ही लेकरं घेऊन मी जातो तिथं आणि सरळ त्यांना तिला म्हणणार आहे, हे बघ तुला बळजबरी नाही, बघ तुला काय करायचं आहे, हां माझ्याकडनं काय लिहून घ्यायचं आहे, ठीक आहे मी तयार आहे, एकदा जाऊ द्या काय होईल ते होईल. माझ्या लेकरांसाठी उगं मी हे करायलो आहे, किती पण जाऊ द्या चुकी नाही तरी पण मी माफी मागू मागून थकलो आहे, जाऊ द्या मी चुकलोय मी चुकलोय असं करू करू. मग तिनं सरळ यावं तिथं बोलावं, दवाखान्यात जायचं की पुन्हा लगेचच तिथं बोलून जायचं. हां आणि त्यांचा तो जे काय म्हणत होते ना कोणता तुमचा पोलीस खात्यात का कशात आहे ते पंजाबला गेलेला, तर त्यांनी पण मला शिवीगाळ केली, भरपूर शिव्या दिल्या त्यांनी मला.
काय विनाकारण, काय संबंध नसताना. बरं कशामुळं, काय चुकी तरी काय, तुम्ही विचारा की तुम्ही शिवीगा तुम्ही द्या शिव्या, मला काय राग नाही, शिव्यानं काय मला भेग पडले नाही. तुम्ही कोणती शिवी दिली तर ते तुम्ही काय लगेचच येऊन केलं नाही, कोणतीही शिवी असो मग, परत काहीतरी तुम्ही बोला पहिलं, व्यवस्थित विचारा बाबा काय झालंय काय नाही, का डायरेक्ट शिवीगाळा. त्यांच्या मनात तिला पाठवायचं नाही आहे, तिच्या पण मनात तिला यायचंच नाही आहे, म्हणून हे उगं काय ना काय राडा त्यांनी मध्ये टाकतात. दवाखान्यात आता मला सांगा, डिलिव्हरी झाले तर तिथं गेलो किती वेळ लागतंय बोलायला, अर्धा एक तास बसून किती डॉक्टर लोक तरी काय बसू देतात काय मध्ये? नातेवाईक बाहेर निघा, नातेवाईक बाहेर निघा असं करत राहतात. यांना काय दिवसभर बसू देणार आहेत का तिथं? विचारच नाही का? आता मला सांगा, लेकरांना शाळा बुडवून मी रोज घरी ठेवायचं, जायचं आहे आपल्याला बाहेर म्हणून, मी कामाला पण नाही जायचं, मला कुठं जायचं कळेना. एकतर माझी बहीण मला लातूरला बोलवते, तिकडं पण जायचं सुधरेना मला. अजून एक मन म्हणते बाबा लातूरला मी जाणार लेकराला घेऊन, शाळेची बुडवणूक होणार. आणि समजा लेकरं दोन सोडून गेलो त्रिशाला घेऊन फक्त, तर हे लेकरं इथं कसं मला सोडून नाही राहणार. काय करावं, कुठं राहावं, कसं जगावं तेच कळेना. जगणंच मुश्किल झालंय माझं आता. इथं जगणं मुश्किल झालंय असं बोललोय, नाहीतर कालसारखं अजून मरायलास का, मेला नाहीस का, अशा कमेंट नका करू. खूप चांगल्या कमेंट आला व्हिडिओवरती मला, त्या कमेंट बघून मला खरंच एक नवीन हिंमत भेटली अजून. खूप जणांच्या, आणि ज्या पण जणांना वाईट कमेंट केली त्यांना मला रिप्लाय द्यायची गरज आलीच नाही. माझ्या भावानं, माझ्या ताईनं, खूप जणांना त्यांना रिप्लाय देऊन टाकला. एक दादा आहे का ताई आहे मला आठवेना नाव त्यांचं, पण आडनाव शिंदे आहे बहुतेक त्यांचं. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे रिप्लाय दिलाय. ज्या पण लोकांनी वाईट कमेंट टाकल्यात त्यांना एवढं मस्त रिप्लाय दिलाय ना, त्यांचं रिप्लाय बघूनच मला आनंद झाला, मन भरून आलं माझं, एवढं चांगल्या पद्धतीने त्यांना रिप्लाय दिलाय. खूप साऱ्या ताईनं खूप चांगल्या कमेंट केल्या, खूप साऱ्या दादानं पण चांगल्या कमेंट केल्या. आता मला सांगा, तिच्या मनात जर यायचं असलं असतं तर आज ती तिथं आली नसती का? एवढं डायरेक्ट आणि दुसऱ्याला शिव्या द्यायला लावत्यात, दुसऱ्या नंबर देऊन शिव्या द्यायला लावत्यात. मग मला सांगा, कोणते लोक आपल्या जावईचा अपमान करतात एवढं दुसऱ्याकडनं शिव्या बसवण्याचं कारण?
तुम्हीच सांगा, कोण एवढा अपमान करतोय आपल्या माणसाचं? तिसऱ्याच व्यक्तीकडनं अपमान करून कोण घेतंय? ज्या माणसाला माणसाची गरजच नसते तेच लोक करणार ना. मग इथं आपण काय समजायचं, काय समजायचं तुम्ही सांगा मला. आज त्या तिसऱ्याच व्यक्तीनं मला भरपूर शिव्या दिल्या. काय करावं काहीच कळेना मला. लातूरला जावं की कामाला जावं, काय सुद्धा माझं डोकंच चालेना. असं वाटतंय पूर्ण हँग झालंय, पूर्णपणे स्टॉप झालंय माझं डोकं, मेंदूच काम करेना. खरं हो, तुम्हाला कसं आहे, हे ज्याचं जळतंय त्याला कळतंय तसं आहे. एवढं एवढं संतापून गेलोय ना मी की बास, खूप संताप आला या जिंदगीचा.